राम राम, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या डाळी वर्षभर कशा स्टोअर कराव्या ते पाहणार आहोत. डाळी स्टोअर करण्याच्या जुन्या पारंपरिक पद्धती व नवीन काही पद्धती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. एप्रिल किंवा मेमध्ये वर्षभराचं धान्य भरल्या जातं. त्यात गहू, तांदूळ, कडधान्य आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी भरल्या जातात. तर डाळ कोणतीही असो, सगळ्यांसाठी एकच पद्धत. तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभरा डाळ, मठाची डाळ, चवळीची डाळ, मसूरची डाळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी प्रत्येक घरात भरल्या जातात. टिप वन, डाळ बाजारातून आणताना चांगल्या प्रतीची, नवीन, कीड लागलेली नसावी, आतून पोकळ नसावी, अशी डाळ वर्षभर व्यवस्थित टिकते. टिप टू, डाळी घरी आणल्यावर डब्यांमध्ये पॅक न करता दोन तीन दिवस कडक उन्हात वाळत घालावी. त्यामुळे डाळीमधली आर्द्रता पूर्ण नष्ट होईल व कीड लागण्याची शक्यता कमी होईल. आपल्याला रोज अशा प्रकारे डाळीला वर खाली करायचं, म्हणजे डाळीला व्यवस्थित ऊन लागेल. डाळ कॉटनच्या साडीवर वाळत घालावी किंवा बेडशीटवर वरतून पुन्हा कव्हर करावं. असं केल्यामुळे पक्षी डाळ खात नाही आणि धुळेपासून संरक्षण होतं आणि तसेच डाळीचा रंग उडत नाही. टिप थ्री, ऊन दाखवल्यानंतर डाळी रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करूनच डाळी साठवाव्या. कधीही गरम डाळी साठवू नये. टिप फोर, तुम्ही ज्या डब्यात किंवा कोठीत डाळ स्टोअर करत असणार ती घासून उन्हात वाळून कोरडी करून घ्यावी आणि त्यामध्ये डाळ भरून ठेवावी. हल्ली पूर्वीसारख्या जास्त प्रमाणात डाळी भरल्या जात नाही, कमी असते, तरीसुद्धा वर्षभर डाळ राहत नाही आणि त्याला कीड लागतात. त्यामुळे स्टीलचा डबा एकदम ओके आहे. डब्याला कुठूनही टीस गेलेली नको आणि झाकण लूज नको. मी आपल्याला कमी प्रमाणात डाळ कशी स्टोअर करावी हे दाखवत आहे. कितीही डाळ असली जर ह्या पद्धतीने स्टोअर केली तर अजिबात दोन वर्ष तुमच्या डाळीला कीड लागणार नाही. मी गेल्या एकवीस बावीस वर्षापासून या पद्धतीने डाळी स्टोअर करत आहे. माझ्याकडे या प्रकारे स्टोअर केलेल्या डाळी दोन वर्ष छान टिकतात. एकदा उन्हाळ्यात डाळी पॅक केल्यानंतर पितृपक्षात किंवा दिवाळीच्या अगोदर पुन्हा ऊन दाखवून सेम प्रोसेसने डाळ भरावी. हल्ली लाल मुंग्यांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. जर घरात मुंग्या जास्त असणार तर डब्यावर खडू ओढला तरी चालेल. टिप फाईव्ह, महिन्याला आपल्याला तीन चार किलो जितकी डाळ लागते ती प्रत्येक महिन्यात मोठ्या डब्यातून छोट्या डब्यात काढून घ्यावी. डाळ काढताना हात स्वच्छ धुतलेले व कोरडे असावे. डाळ साठवणुकीसाठी ओलावामुक्त जागेची निवड करावी. बऱ्याचदा डाळीला ओला हात लागला की डाळीला बुरशी येते. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहे पण महत्त्वाच्या आहे.
तर ही तर झाली जुनी पारंपरिक पद्धत आहे ना, अगदी सोपी. यामध्ये आपल्याला न तर पेपर घालायचं आहे, काहीच नाही आहे. फक्त डाळी बाजारातून आणल्यानंतर ऊन दाखवायचा, डबा व्यवस्थित घासून कोरडा करून त्यात डाळ भरावी आणि डाळ काढताना आपले हात कोरडे असावे. अगदी छोट्या टिप्स आहे, तुम्हीसुद्धा जर ह्या फॉलो केल्या तर तुमची डाळसुद्धा एक वर्ष नव्हे दोन वर्ष चांगली व्यवस्थित राहील. आता ही तर झाली पारंपरिक पद्धत. मी आपल्याला काही अजून पद्धती सांगते. डाळी आपण ज्या डब्यात किंवा बरणीत भरतो त्यामध्ये कडुलिंबाच्या काड्या घालून ठेवाव्यात, त्यामुळे डाळीत भुरा किंवा किडा धनोरे लागत नाही. किंवा दुसरी पद्धत, एका कॉटनच्या कपड्यात खडे मिठाचे खडे घालून त्याची पुरचुंडी करावी आणि ती डाळीच्या डब्यांमध्ये ठेवावी. बऱ्याच जणांचा अनुभव आहे की खडे मिठांमुळे डाळीला कीड लागत नाही. त्या व्यतिरिक्त बरेच जण डाळीमध्ये तमालपत्र, माचीस आणि बोरिक पावडरसुद्धा लावतात. पण बोरिक पावडर जर तुम्ही लावत असणार तर फक्त डाळ यूज करताना तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवावी, म्हणजे जेणेकरून जी डाळीला बोरिक पावडर लागलेली आहे ती सगळी निघून जाईल. कारण की कितीही म्हटलं तरी थोडीफार तरी ती आरोग्यासाठी हानिकारक असतेच. या व्यतिरिक्त झेंडू पाऱ्याच्या गोळ्या म्हणजेच झेंडू, मुग्धरस, पारद टिक्की असे सुद्धा याला म्हणतात, ते सुद्धा घातलं तरी चालते. त्याची प्रोसेस कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्ही चार पाच गोळ्या एकत्र करून तीन चार जागेवर ठेवल्या तरी चालतील. या व्यतिरिक्त आपल्याला कुठली पद्धत माहीत असणार तर मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.